नमस्कार, आपण पाहतात धाडस 007 मराठी न्यूज. आजची बातमी आहे प्रशासनाच्या अपयशावर थेट बोट ठेवणारी आणि पोलिसांच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे करणारी. बिटरगाव बुद्रुक पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्याचा उच्छाद माजलाय आणि कायदा तो फक्त इथे कागदावरच आहे का, हा मोठा सवाल आहे. देशी विदेशी दारू, रासायनिक मिश्रित गावभट्टी, हातभट्टी, वरळी मटका, 52 पत्त्याचे जुगार हे सगळे धंदे पोलीस स्टेशनच्या नाकावर टिचून खुलेआम सुरू आहेत. आणि याची किंमत कोण मोजतोय? बिटरगावसह परिसरातील महिलांचा संसार, शेतकरी, मजूर, विद्यार्थी व्यसनाच्या गर्तेत ढकलले जात आहेत. कमावलेले पैसे दारू, मटका आणि जुगारात उडवले जात आहेत. नवरे व्यसनाधीन आहेत. पैसे नाहीत म्हणून पत्नीला मारहाण, मंगळसूत्र, चांदीच्या साखळ्या, जोडवे विक्रीला, अन्नधान्य विकून दारू, बायका मुलांना घराबाहेर हकलण्यापर्यंत मजल गेली आहे. हा केवळ गुन्हा नाही, तर हा महिलांवर होणारा सामाजिक अत्याचार आहे. अखेर संयम सुटला आणि सर्व धर्मीय महिलांचा संताप उसळला. 9 जानेवारी रोजी बिटरगाव बुद्रुक पोलीस स्टेशनवर महिलांचा धडक मोर्चा. ठाणेदार शिंदे साहेबांना लेखी निवेदन, ग्रामसभेमधून ठराव जोडून थेट इशारा देण्यात आला आहे. अवैध दारू, मटका, जुगार तात्काळ बंद करा, आमचे संसार वाचवा, नाहीतर यापेक्षा तीव्र आंदोलन करू. आता प्रश्न एकच आहे, पोलीस प्रशासन जागा होणार का की महिलांना रस्त्यावर उतरून न्याय मागत राहावं लागणार? धाडस 007 मराठी न्यूज सत्याच्या बाजूने ठाम उभी आहे. जेथे अन्याय तेथे धाडस. मराठी न्यूज, उमरखेड.
त्यातल्या त्यात घराचं घरपण, अन्न हे सगळं भागवून सुद्धा आपलं 5-50 रुपये त्याच्यातून जमा करण्याचा मानस आमच्या महिलांचा. परंतु ते 50 रुपये यांचा संध्याकाळचं ते नवरा येतोय, दारूच्या नादानं म्हणा, जुगाराच्या नादानं म्हणा, ते त्यांना मारहाण करून त्यांचे 50 रुपये सुद्धा घेऊन जाते आणि उद्या पहाटे आपल्या घरामध्ये काहीही राहत नाही. असा एवढा मोठा त्रास आमच्या महिला माता भगिनींना आहे. सदर बिटरगावला पोलीस स्टेशन असून सुद्धा या पोलीस स्टेशनच्या अवतीभोवती, या पोलीस स्टेशनच्या अवतीभोवती सर्व दारूचे, मटक्याचे, जुगाराचे जे धंदे आहेत, त्या धंद्यांना आळा घालण्याकरिता आम्ही विनंती कर आम्ही त्या महिलांचा या ठिकाणी महिला आपल्या पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेल्या आहेत. करिता साहेब, आम्ही तुम्हाला करतात हे दारुडे लोक.
त्रासमध्ये बगर लग्नाचे लेकरं पियायले, त्यांचे नवरे पियायले, घरामध्ये माल ठेवून झाले, दररोज दारू पिऊन नुसता धिंगाणा व्हायला, त्याला बायका भेटणं झाल्या बगर लग्नाच्या पोरायला. दारूमुळे दुकानं गावातले सगळे गावातले दुकानं बंद करायची.
आणि परत आपण आपल्या व्यथा मांडलेल्या आहेत, तर खरंच हे 4 दिवसासाठी किंवा 2 दिवसासाठी
.
नारे नारे.
बंद झाला.